सांगली जिल्ह्यात दूध संकलन केंद्रात वैध मापनशास्त्र महाराष्ट्र राज्य निर्णयनुसार दूध संकलन हे शंभर, दोनशे, नऊशे मिलीऐवजी दहा, वीस आणि नव्वद मिली न होण्याबाबत शेतकरी नेते आणि माजी सैनिक ज्योतिराव अप्पा जाधव हे निवेदन देणार आहेत. नियंत्रक वैध मापनशास्त्र महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे आदेश होऊन तीन वर्ष होऊनही अधीक्षक जिल्हा वैध मापनशास्त्र सांगली यांनी सोबतच्या आदेशपत्राप्रमाणे अंमलबजावणी केली नाही. परिणामी पशुपालक, दुग्ध उत्पादक शेतकरी हा आर्थिक तोटा सहन करत आहेत. गाय व म्हैस दूध हे प्रतिदिन दोन वेळेस संकलन केलं जातं व ती संकलन पद्धती ही एक लिटर शंभर मिली, दोनशे मिली, नऊशे मिली अशी केली जाते. त्याऐवजी एक लिटर दहा मिली, वीस मिली, नव्वद मिली केली जावी. कारण समजा आमचं दूध हे एक लिटर नव्वद मिली झालं व पुढे दहा मिली कमी पडल्यास ते दूध एक लिटर लिहिलं जातं, म्हणजे आमचे नव्वद मिली दूध वाया गेले. असं दिवसातून दोन वेळेस दूध गेल्यास प्रतिदिन किमान तीनशे ते तीनशे साठ मिली म्हणजेच महिन्यास अंदाजे चार ते साडेचार ते पाच लिटर तोटा होतो. शिवाय दूध संकलन केंद्र यांचे वजन काटे हे फेरफार केलेले असतात. कोणाचे काटे लिटरला चाळीस, पन्नास ते नव्वद मिलीनं फेरफार केलेले असतात. कारण कंपनीचं दूध हे कॅन चाळीस लिटरचं तयार केलेलं असतं, तर तेच कॅन कोणाकडून सदतीस लिटर भरतं तर कोणाकडून एकोणचाळीस लिटर भरतं. मुळात आमचा दुग्ध उत्पादन खर्च हा प्रति लिटर गाय हा रुपये बावन्न रुपये येतो व दर हा बत्तीस रुपये आहे. म्हैस दुग्ध उत्पादन खर्च प्रति लिटर अठ्ठ्याहत्तर येतो, तो अठ्ठेचाळीस रुपये आहे. आमचा शेतकरी सध्या तोट्यात दुग्ध व्यवसाय करत आहे, कारण मायबाप सरकार आज न उद्या दूध भरपूर वाढ करेल, कारण शेतकरी हा आशेवर जगत असतो व सध्या असणारे पशु विक्रीस केल्यास पुन्हा घेता येणार नाही, त्यामुळे तो तोटा सहन करून दुग्ध व्यवसाय करत आहे. शिवाय आपल्या जिल्ह्यात दूध भेसळीवर वारंवार छापे पडणं जरुरी आहे, कारण तत्कालीन दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्यानुसार राज्यात पस्तीस टक्के भेसळ होते, पण अभ्यासक यांच्या विचारनुसार किमान चाळीस टक्के भेसळ असावी. जर ही पस्तीस टक्के चाळीस टक्के भेसळ कमी झाल्यास दूध दरात चाळीस टक्के वाढ होईल व गाय दूध रुपये बत्तीस ऐवजी पंचेचाळीस वरती जाईल व म्हैस दूध अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपयांऐवजी सत्तर रुपयांवरती जाईल. तरीही आमचा उत्पादन खर्च निघत नाही, पण किमान आमच्या आत्महत्या थांबतील. तरी नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीस या दोन महिन्यात वजन काटे बदल करावेत व जानेवारी सव्वीसचे दिनांक एक ते दहा तारखेचा मिळणारे पंधरा जानेवारी दूध बिलात बदल न झाल्यास दहा, वीस आणि नव्वद मिलीची रक्कम हॅटसन या अन्य राज्यातील दूध संकलनप्रमाणे न मिळाल्यास मी स्वतः सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून चौदावे आमरण उपोषण हे आपल्या म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी सोबत घेऊन करणार आहे, असा इशारा शेतकरी नेते आणि माजी सैनिक ज्योतिराम अप्पा जाधव यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे.